महाराष्ट्र पोलीस स्थापना दिनानिमित्त रायझिंग डे साजरा केला जातो. या निमित्ताने सोलापूर शहर पोलीस दलाने विविध कार्यक्रमाचे आयोजन केले आहे. याच अनुषंगाने पोलीस आयुक्त M Rajkumar यांच्या हस्ते मुद्देमाल वाटप कार्यक्रम आयोजित केला होता. एकूण 193 गुन्ह्यात चोरीस गेलेला जप्त मुद्देमाल यामध्ये 22 मोटारसायकल, एक ट्रॅक्टर, एक जीप, 123 मोबाईल हँडसेट, सोन्या चांदीचे दागिने असा एकूण किंमत 1,10,18,350 रुपयांचा मुद्देमाल फिर्यादींना प्रदान करण्यात आला आहे. यावेळी पोलीस उपायुक्त अजित बोराडे, विजय कबाडे, दीपाली काळे, सहाय्यक आयुक्त राजन माने उपस्थित होते.
हे एक आमच्यासाठी एक प्रोत्साहन देण्याच्या सारखा कार्यक्रम आहे. जे तुम्हाला जेवढा आनंद होत आहे त्यापेक्षा जास्ती आम्हाला आता एक सॅटिस्फॅक्शन आहे आणि आनंद आहे. एंड ऑफ the day आपण फिर्यादी आमच्याकडे येताना पर्टिक्युलरली प्रॉपर्टी ऑफेन्सेसला आपला अपेक्षा आहे, माझं जे कष्टाच्या वस्तू आहे, माझं जे घरच्या वस्तू आहे, मी एवढा सेंटिमेंटली अटॅच्ड आहे, एक मोटरसायकल असो, कार असो किंवा दागिने असो, ते चोरी झालं आणि ते मला परत पाहिजे. त्यांच्या एकाच एक्सपेक्टेशन पोलीसकडून तेच आहे, माझ्याकडून जे वस्तू चोरी झालं ते परत मिळालं पाहिजे. आता आमच्या दृष्टीने प्रोफेशनली बघितलं तर ते गुन्हे दाखल करा, तपास करा, मुद्देमाल जप्त करा, मिळाला तर परत यांना पोहोचलं पाहिजे, ते फक्त एक भाग आहे. आणि नंतर ते चार्जशीट कोर्टात प्रॉसिक्युशन बोर्डावर आल्यानंतर त्यांना सजा होईपर्यंत आमच्या सर्किट आहे. पण फिर्यादीच्या दृष्टीने त्यांच्या मुद्देमाल त्यांच्या सुखरूप त्यांच्या हातात पोहोचलं पाहिजे, तेवढा फिर्यादीला अपेक्षा आहे. आणि ते जे भाग आहे त्यात सर्वात जास्ती जॉब सॅटिस्फॅक्शन आम्हाला आहे. आपलं जे चेहऱ्यावर जे आनंद आहे ते बघायला आम्हाला हे कार्यक्रमामुळे संधी मिळाली, ते आम्हाला खूप सॅटिस्फाईंग वाटत आहे, आम्हालाही आनंद वाटत आहे. आणि त्यात आपण आवर्जून जे अधिकारी अंमलदारांनी आपल्याला मदत केलं होतं त्याबद्दल उल्लेख केला, मनापासून आभारी आहेत आपल्यालाही. Because आता ठीक आहे, माझ्या वस्तू मिळालं ते पोलिसाचं कामच आहे, त्यांनी शोधून काढायची आणि परत देणे त्यांचं कामच आहे, असा बघणे एक दृष्टी आहे. पण यांनी माझ्यासाठी कष्ट घेतलं, माझ्यासाठी त्यांनी एफर्ट्स पेन घेतलं आणि त्यांनी माझ्या वस्तू परत आणून मला पोहोचवलं, अशा एक ग्रॅटिट्यूडनी आपण जे बघतात आणि अप्रिशिएट करतात त्याबद्दल पोलीस विभागातर्फे आपल्याला आभारी आहे. पब्लिकांच्या मनात नाही, आम्ही एक फक्त एक मोबाईल फोन चोरी गेलं, 8,000चे 10,000चे, ते कधी परत मिळेल, मिळेल का नाही, हे प्रश्नचिन्ह जे आहे ते तशा परिस्थिती नाही आहे. तुम्ही कंप्लेंट दिलं तर त्यावर नक्की 100% एफर्ट्स करण्यात येत आहेत आणि ते परत मिळालं तर तुम्हाला सुखरूप पोहोचवणार आहेत. हे गोष्ट पण पब्लिकच्या मनात विश्वास यायला पाहिजे. त्यासाठी अशा कार्यक्रम दोन्ही बाजूने फायदेशीर आहे. सो आज ज्यांना ज्यांना मिळालेलं आहेत, आपल्या सर्वांना शुभेच्छा. ज्यांनी या कामात कष्ट घेतलेले आहे, आपल्या सर्वांना अभिनंदन.
मी सौ पद्मावती प्रदीप चिल्ला. तर 5 मे 2024ला माझी चोरी झाली होती. तर 15 दिवसामध्ये एक 24 मे 2024ला माझी म्हणजे मुद्देमाल मिळालं मला. तर मला पोलीस प्रशासनाकडनं फार मदत मिळाली. तर मी विजापूर नाका पोलीस स्टेशनला नोंदवलं होतं, गुन्हा नोंदवलं होतं, तर फिर्याद नोंदवलं होतं. तर मला क्राईम ब्रँच ऑफिसर दादासाहेब मोरे यांच्याकडून फार मदत मिळाली. त्यांची तर मदत मिळालीच, पण जावळे साहेब आणि इम्रान सरांची पण फार मदत झाली. हे ऑफिसर रोज माझ्याकडं 5-6 आरोपींचे फोटो घेऊन यायचे. अक्षरशः मलाच लाज वाटायचं की मी एवढी चूक केली की घरात ठेवायची, दुसऱ्या दिवशी लॉकरमध्ये ठेवलं असतं तर हे माझं प्रसंगच आलं नसतं. हे माझ्या आयुष्यातलं फार मोठी म्हणजे न विसरण्यासारखी, कारण मी खूप कष्टानं मिळवलं होतं हे. पण हे ऑफिसरकडनं मला जी मदत मिळाली मी कधीच विसरणार नाही. त्यांची फार ऋणी आहे आणि हे पोलीस प्रशासनचं सुद्धा फार आभारी आहे.
या घटनेच्या निमित्तानं सामान्य नागरिकांना तुम्ही काय सांगाल?
जे वेळेत आहे, जबाबदारीनं वेळेत जे ते ज्याच्या वेळेस ते ते काम त्या वेळेतच करायला पाहिजे. कारण माझ्या अनुभवावरनं सांगते, मीच लॉकरचं फॉर्म भरले, फक्त जे त्या दिवशी जरासं कंटाळवाणा केले, दुसऱ्या दिवशी भरू, मग रविवार आलं आणि रविवार माझ्या मिस्टरांचं बर्थडे होतं, दुसऱ्या दिवशीच भरू म्हणून तर लक्षात नाही आलं माझ्या रविवार असल्यामुळं. सोमवारी भरायच्या वेळेस सोमवारी भरावं म्हणून ठेवलं आणि नेमकं रविवारी माझ्यावर हा प्रसंग ओढावला.
किती होते दागिने?
दागिने माझे जवळजवळ 7 तोळेपर्यंत होते, सगळे सोन्याचेच होते. त्याच्यातलं मिळालं मला एक 3-4 ग्रामचं नुकसान झालं, पण तेवढं काय नाही. हे मेन सगळं मिळालं ह्याचा मला फार आनंद झाला. मी अजून एकदा धन्यवाद देते मोरे सरांच्या टीमना, जावळे साहेबांना आणि इम्रान सरांना. त्यांची अजून नावं आहेत काय काय टीममधले मला माहीत नाही त्यांचं टीमवर्कचं, पण फार मदत झाली ह्यांची. मी मनापासून त्यांचं धन्यवाद.
मी आरती अरविंद फडके. माझ्या घरी कुलूप तोडून चोरी झाली होती. सोन्याचे दागिने आणि चांदी असा ऐवज गेला होता. आणि मग मी फौजदार चौडी पोलीस स्टेशनमध्ये त्या एरियामध्ये असल्यामुळं तिथे जाऊन मी तक्रार नोंदवली. मला तिथं सगळ्या पोलिसांनी, सगळ्या साहेबांनी खूप सहकार्य केलं आणि दराडे साहेब आणि धायगुडे साहेबांनी आणि सुरवसे मॅडमनी खूप खूप सहकार्य केलं मला. आणि मी सारखं वारंवार जेव्हा जायची मी पोलीस स्टेशनला तर म्हणायचे, मावशी तुम्ही येऊ नका, तुमचं काम होईल, तुम्हाला मिळणार आहे, तुम्ही बिनधास्त राहा. आणि तसंच मला त्यांनी 6 महिन्यामध्ये माझा ऐवज सगळा परत केला. आणि सगळ्या माननीय आदरणीय सगळ्यांचे मी खूप आभारी आहे. मला खूप आनंद होतो हे सगळं सांगताना की कष्टाने मी केलेलं मला सगळं परत मिळालं. जय हिंद, जय महाराष्ट्र.
काय केलं होतं?
सोन्याचे दागिने, मंगळसूत्र, कानातले, 2 अंगठ्या, जुबे, चांदीची वाटी, निरांजन आणि पैशांचा पण ऐवज गेला होता, पण असू दे, मला ह्या बाकीच्या वस्तू मिळाल्या, ह्याच्यात मला खूप मोठं समाधान आहे. आणि
चोरी झाल्यानंतर नेमकं काय वाटलं होतं, पोलीस मदत करतील का नाही?
हो, मला पोलीस घरी आले तेव्हा मला म्हणाले होते, मावशी तुम्ही घाबरू नका, तुम्हाला सगळं ऐवज परत मिळेल, तुम्ही रडू नका, टेन्शन घेऊ नका. आणि त्यांच्या या धीराने मला खूप धीर आला, त्यांच्या समजावून सांगण्याने. आणि मला 100% खात्री होती की मला आपले सगळे सोलापूरचे पोलीस सगळे मला मदत करतील आणि माझा ऐवज मिळवून देतील. मला 100% खात्री होती. मित्र आहेत आपले पोलीस, आपले संरक्षण करते आहेत आणि मुंबई पोलिसांसारखीच तत्पर सेवा आपले पोलीस देतात. हां, मला इतकं म्हणायचं आहे. मी खूप आभारी सगळ्यांचे आणि मॅडमचे, सुरवसे मॅडमचे तर खूप आभारी आहे मी खूपच.
छोटे फंक्शन के लिए Mayur classic AC banquet hall मिलेगा सिर्फ 10,000 रुपयों में. Mayur classic AC banquet hall, जुड़े Solapur. Management by Spice and Ice Events.
Jayesh Darbi collection, cotton, linen यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, सोलापूर.